मी मागील एक 8-10 वर्षापासून माझं असं अनालिसिस आहे की पुण्यामध्ये ज्यावेळेस विद्यार्थिनी किंवा विद्यार्थी education साठी येतात, मोस्टली त्यांच्या डोक्यामध्ये एकच टार्गेट असतं की पारंपरिक कोर्सेसला प्रवेश घ्यायचा आणि स्पर्धा परीक्षा सायमल्टेनियसली करायची. म्हणजे पुण्यातले जे टॉप 10 कॉलेज आहेत त्यांचे जर आपण थोडक्यात काही विद्यार्थ्यांची जर आपण बोलल्यानंतर अशी माहिती समोर येते की आम्हाला हे जे कोर्स करायचे आहेत ते फक्त नामधारी म्हणून करायचे आहेत, डिग्री असं आहे म्हणून का, तर आम्हाला UPSC, MPSC, police भरती अशा प्रकारच्या गव्हर्नमेंटच्या तयारी करायच्या आहेत. आणि ह्या संख्या किती असेल तर माझ्या माहितीप्रमाणे 40% विद्यार्थी ज्यावेळेस पुण्यात येतात त्यावेळेस त्यांच्या डोक्यामध्ये हेच असतात. त्यांना विचारतो तुम्ही हे कोर्सेस का करतात, तर ते म्हणतात की आम्हाला करिअरची साधनच माहीत नाहीत. ग्रामीण भागामध्ये एकतर तुम्ही अधिकारी झाला तर सर्वस्व मिळालं अशा स्वरूपाची त्यांची भावना असते.
लाल दिव्याची गाडी हे अजूनही क्रेज आपल्याकडे आहेच ती.
हो, निश्चितच आहे. आणि तुम्ही जरी दुसरे त्यांना कोर्सेस सांगितले व्यावसायिक कोर्सेसमध्ये, म्हणजे आता लॉ असेल, MBA असेल किंवा आता 2-2, 4-4 महिन्याचे काही सर्टिफिकेशन लँग्वेजचेही कोर्सेस आलेले आहेत, तर या कोर्सेसला त्यांच्याकडे बघण्याचा अँगलच आणखी वेगळा आहे. म्हणजे मुळात काय, हे जे मुलं मॅडम पुण्यामध्ये येतात हे फर्स्ट जनरेशन लर्निंगची मुलं आहेत की ज्यांचे आई वडील अशिक्षित आहेत, करिअरबाबत त्यांना खूप मोठी अनास्था आहे आणि ते आसपास रिलेटिव्हमध्ये किंवा गावात पंचक्रोशीमध्ये कुणीतरी अधिकारी झाले आणि ह्यांची क्रेज त्यांच्या मनावरती खूप मोठ्या प्रमाणात आहे. आणि याच्यामुळे काय होतात की त्यांच्याकडे मार्क जरी चांगले असेल तरी त्यांना प्रॉपर गायडन्स न मिळाल्यामुळे ते परत ह्याच सगळ्या गुंतागुंती आणि त्याच्यामध्येच गुंततात.
पारंपरिक शिक्षण व्यवस्थेत येतात.
आणि त्याच्यामुळे काय होतात आणि त्यात प्रोत्साहन म्हणून काय झालं, ह्या पुण्यातल्या काही टॉपचे कॉलेज आहेत त्यांनी आता सिव्हिल कोर्सेस सुरू केलेत आणि ते नॉन ग्रँटचे केलेत. साधारणतः म्हणजे माझ्याकडे फूड स्कॉलरशिपला आता काही मुलं आली होती किंवा मुली पण येतात आणि त्यांची फी साधारण 58,000 रुपये, म्हणजे एक नामांकित कॉलेज आहे पुण्यातलं, ते 58,000 रुपये घेतात. 3 वर्ष काही ते तुम्हाला कॉम्पिटेटिव्हचाच अभ्यास आम्ही इथे तुम्हाला एक्सप्लेन करणार. एवढ्या मोठ्या रकमा घेऊन हे मुलांना सांगतात की आम्ही हे करतो ते करतो, पण ॲक्च्युली हे जे कॉलेजेस आहेत हे सगळे कॉलेज हे 100% कमर्शियल झालेले आहेत. म्हणजे एकीकडे गव्हर्नमेंट सांगतं की तुम्हाला आम्ही ही योजना देऊ, ती योजना देऊ, पण प्रत्यक्षात त्या विद्यार्थ्यांना कुठलीही योजना मिळत नाही, हे तरी आम्हाला दिसतंय अशा सगळ्या प्रक्रियेमध्ये.